वेगाने विकसित होऊन solapur शहराचा कायापलट होत असतानाच एक आधुनिक शहर म्हणून नावारूपाला आलेल्या जुळे solapur परिसरात भरपूर झाडी,
सर्व अत्याधुनिक सुविधा आणि प्रसन्न वातावरण असलेल्या परिसरात सुरू असलेला गृहप्रकल्प म्हणजेच वैष्णवी मेडोज.
विजापूर रोड येथील प्लॉटिंग क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव वैष्णवी रियालिटी घेऊन येत आहे एक नाविन्यपूर्ण प्रकल्प. चला तर मग जाणून घेऊयात या वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्पाची अत्याधुनिक सोयी सुविधा. निसर्गरम्य वातावरण, सुंदर बगीचा, स्वच्छ आणि प्रसन्न हवा असणाऱ्या या प्रकल्पाच्या सुरुवातीलाच आकर्षक आणि भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, स्ट्रीट लाईट्स, रस्त्याच्या दोन्ही बाजूस भरपूर झाडे, अंतर्गत ड्रेनेज लाईन आणि लाईट कनेक्शन, स्वतंत्र MSEB DP, wall कंपाऊंडसह सिक्युरिटी केबिन.
याशिवाय आपल्या जीवनशैलीला आणखीनच समृद्ध करण्यासाठी या प्रकल्पात आम्ही देतोय एक luxurious club house, function hall, library, children's play area,
Swimming pool, party lawn, outdoor sports court, senior citizen park, jogging track आणि आपल्या सेवेसाठी साईट ऑफिस. सर्वच अर्थाने परिपूर्ण असणाऱ्या या प्रकल्पातील open plots, collector NA मंजूर, अंतिम लेआउट मंजूर आणि प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा उपलब्ध असलेली आहेत. त्याचबरोबर या प्रकल्पात प्लॉट खरेदी करण्यासाठी बँक लोनची सुविधाही अगदी सहजरित्या उपलब्ध आहे. तेव्हा वाट कसली बघताय? आजच आमच्या साईटला भेट द्या आणि आपला प्लॉट बुक करा.
संपर्क: वैष्णवी मेडोज, प्रतापनगर रोड, वैष्णवी वूड जवळ, विजापूर रोड, solapur. Mobile number 9168489479.